तुमचा स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करण्याचा तुम्ही विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर समजा आपल्याला आपला नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, पण कुठून सुरुवात करावा, कसं करावं हे लक्षात येत नसेल तर त्याच्यासाठी आता वेगळा मुहूर्त बघण्याची गरज नाहीये. छोट्यातनं मोठा सुरुवात करा. घरातल्या कुठल्या व्यक्तीच्या नावाने सुरुवात करा. जर समजा नोकरी करता करता तुम्हाला स्वतःच्या नावाने करता येणं शक्य नसेल तर, पण सुरुवात करा, कारण सुरुवात करणं खूप महत्वाचं आहे. मग काय करायचं, विष्णू सहस्त्रनाम ऐकायला सुरुवात करा आजपासूनच. दिवसातनं कधी, सकाळ, दुपार, संध्याकाळ. कधीपर्यंत ऐकायचंय रोज सकाळी, तर तुम्हाला गुढीपाडव्यापर्यंत, कारण गुढीपाडव्याचा मुहूर्त आपल्याला चुकवायचा नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी एक वही करा, त्यावरती श्री गणेशा करा, तुमच्या नवीन व्यवसायाचा, तुमच्या कुलदैवत कुलस्वामिनीचं नाव लिहा, त्यानंतर तुमच्या व्यवसायाचं नाव लिहा आणि सुरुवात करा या गुढीपाडव्यापासून तुमच्या स्वतःच्या व्यवसायाची. आमचे एक गुरुजी म्हणायचे, त्यांचं आवडतं घोषवाक्य होतं की केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. तर करा सुरुवात. Shirish Kulkarni, Shree Shraddha Astrology.